डाऊन पेमेंट संधी साधून घ्या. हेच टाईम आहे, हेच ऑफिस आहे. आता आपला नवीन ऑफिस उघडलेला आहे आपला वाहन बाजार म्हणून, सगळ्याचा आपला वाहन बाजार,
आपल्या सगळ्याचा वाहन बाजार, आपला वाहन बाजार.
बाजार अपना वाहन बाजार.
तर अनवर भाऊ, नेक्स्ट गाडी कुठली राहणार?
नेक्स्ट गाडी आता 30 16 राहणार तुम्हाला.
तर अनवर भाऊ, मला एक विचारायचं होतं तुम्हाला, आता आपण जे नवीन शोरूम स्टार्ट केलेलं आहे आपला वाहन बाजार नावाने,
संदीप भाऊ, हे कशासाठी उघडले मी? हे फक्त गरिबीसाठी उघडलेलं आहे. त्याचं नाव बी ठेवलं मी स्वतःहून अपना वाहन बाजार. अपना वाहन बाजार म्हणजे गरिबीचा वाहन बाजार. हे कोणाचे करोडपती नाही, काही नाही, याच्यामध्ये काही नाही झालं.
हे आपल्या गरीब फॉलोअर्स, व्ह्युअर्स
फॉलोअर ते जे मला फॉलोअर करते, तुम्हाला एक लाईक करते ना, त्यांच्यासाठी फक्त हे.
म्हणजे आपला बाजार समजूनच त्यांनी तो व्हिजिट करा.
हां, आपला बाजार समजून यांना विजिट करावी.
हो,
ये 30 16 आली, 19-20ची गाडी संदीप भाऊ. ये जी 17.5 ऑफर आहे, ये बी कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये बी. ये बी झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
काय साईज वगैरे?
20 फुटी, 20 फुटी, 13 टन, 12.5 13 टन पास करती गाडी.
20 फुटी आहे. काय पेलोड किती? टायर वगैरे कशी भाऊ गाडी?
टायर 50 से 60% टायर आहे त्याला. पेपर, इन्शुरन्स पूर्ण क्लिअर भेटेल.
हा, ही इकोमेंट आहे की पण
ये इकोमेट 13 टनवाली संदीप भाऊ, ये तो लाडाची महिना आहे सगळ्यात जास्त. 19-15, 19-15, 22 फूट गाडी आहे, 6 से 7 टायरा बटन आहे, इन्शुरन्स नवीन बटन, पासिंग चालू आहे.
19
21,50,000 रुपये ऑफर आहे.
21,50,000 ऑफर आहे.
50,000 रुपये ऑफर आहे. फायर अगर आले कोणी तर 1 लाख रुपये डाऊन पेमेंट यायला लागेल.
मिनिमम 1 लाख रुपये ठेवून.
मिनिमम 1 लाख रुपये डाऊन पेमेंट.
भाऊ, टायर वगैरे चांगले.
टायर पूर्ण 6 6 बटन आहे संदीप भाऊ तिला.
नेक्स्ट अनवर भाऊ,
नेक्स्ट ये आली 15 12 14 16ची गाडी संदीप भाऊ.
काय सांगता?
याची ऑफर आहे घ्या 11 लाख रुपये. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल. गरीब कमी जास्त.
11 लाख ऑफर आहे, 2016 मॉडेलची गाडी,
16ची मॉडल आहे. गाडीचे टायर बी 70-80% टायर आहे. पेपर, इन्शुरन्स एक एक वर्षाचं आहे और हे तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल. 22 फुटी गाडी, 22 फुटी और रनिंग गाडी आहे.
22 फुटी आहे. आणि पेलोड वगैरे किती घेते?
10.5.
10.5 टन.
हां, 10 टन तो पक्का आहे त्याला.
ओके, नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट आली आहे 15 12 22ची गाडी संदीप भाऊ.
2022 मॉडेल,
22 मॉडल आहे, टायरा 6 6 बटन आहे, 22 फुटी गाडी आहे. 17.5 लाख रुपये ऑफर आहे. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल. पूर्ण तो लोक मी व्हिडिओ बनवलो, फक्त डाऊन पेमेंट किती सांगितलं? 50, कोणी गाडीला 1 लाख, पण बाकीचे पूर्ण गाड्या झिरो डाऊन पेमेंट. कोणी असन मार्केटमध्ये तर ये माझी करून घ्या.
झिरो डाऊन. हा, अख्ख्या मार्केटमध्ये असं कोणी नाही मित्रांनो की तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध करून देणार आहे. फक्त एकमेव अनवर भाऊ जे आपला वाहन बाजारमधून तुमच्यासाठी गाड्या उपलब्ध करून देणार आहे.
हे फक्त गरिबीसाठी संदीप भाऊ.
बरोबर आहे.
ये आली 30 15, 10 10.5 टनवाली गाडी आहे संदीप भाऊ. 20 फुटी गाडी, याच्यामध्ये प्लेट आहे. याला बी 70-80% टायर आहे. पेपर, इन्शुरन्स पूर्ण क्लिअर भेटन. गाडीची ऑफर आहे 18.5 लाख रुपये. याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर 100 किलोमीटरवर.
संदीप भाऊ, ये 22 फुटी गाडी संदीप भाऊ, शोरूम कंडिशन गाडी आहे.
22 फूट काय पेलोड आहे?
10.5 टन आहे, फक्त 16,000 चाललेली गाडी आहे, 6 से 6 टायरा कंपनीची, अजून स्टेपनी बी उघडली नाही याची.
पूर्ण ब्रँड गाडी.
पूर्ण ब्रँड न्यू ब्रँड आहे, अजून कंपनी सर्व्हिसिंग फ्री आहे गाडीची.
अच्छा,
गाडीची ऑफर 21,50,000 रुपये. याच्यामध्ये बी कमी जास्त याला तुम्हाला 50 ते 1 लाख रुपये डाऊन पेमेंट लागन. लागले तर लागले, नाही तर झिरो.
झिरो मध्ये पण काढून देणार.
लावली ताकद तर झिरोमध्ये बी काढून देईन.
22 फूट पेलोड,
पेलोड 10.5 टन आहे, स्टीमनी बी उघडली, स्टीमनी बी अजून कंपनीची याला.
न्यू ब्रँड गाडी, 2000
न्यू ब्रँड गाडी आहे. 24ची गाडी संदीप भाऊ, 24.
आणि सर्व्हिस सुद्धा फ्री चालू आहे.
सर्व्हिस फ्री आहे अजून तिची. 3018 23ची गाडी संदीप भाऊ आहे, 12 टनवाली गाडी आहे.
काय सांगता मग?
गाडी 12 टन आहे, 20 फुटी गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. याला बी 80% टायर आहे. याला बी पेपर इन्शुरन्स नवीन भेटन. 21,50,000 रुपये डाऊन ऑफर याची. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर काढून देईन. लागले तो पैसे, अगर 100 50 1 लाख रुपये लागले तर लागले.
ओके, तर अनवर भाऊ, आता नेक्स्ट विषय असा राहतो की बरेच जण व्हिडिओ वगैरे पाहून त्यांना वाटतं की मला झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी वगैरे भेटून जाईल.
हे
ओके, ठीक आहे, पण त्यांना काय डॉक्युमेंट त्यांच्याकडे पाहिजे, सिबिल स्कोअर किती पाहिजे?
संदीप भाऊ, ऐकून घ्या, मी सांगतो त्यांना. ते गैन बरेच लोक व्हिडिओ पाहून झिरो डाऊन पेमेंट होईन का, हे होईन का, त्यांच्याकडे प्लस लायसन पाहिजे हेवी, डॉक्युमेंट, सिव्हिल 650च्या वरती पाहिजे, सिव्हिल चांगला पाहिजे और गॅरंटेड पाहिजे.
हेवी लायसन्स एक गॅरंटी.
मग तुम्ही बघून घ्या, मी झिरो डाऊन पेमेंट करून देईन.
तर मित्रांनो, अनवर भाऊने एकदम क्लिअर केलेलं आहे की जर तुमच्याकडे हे जे डॉक्युमेंट्स वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे, तुमचं सिबिल वगैरे व्यवस्थित आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आता जेवढ्या काही गाड्या तुम्हाला हेवी कमर्शियलमध्ये दाखवण्यात आलेल्या आहे, ह्या गाड्या अनवर भाऊ तुमच्यासाठी लोनवरती उपलब्ध करून देणार आहे. तर अनवर भाऊ, स्टॉक एकदम सुपर स्टॉक आहे आपल्याकडे, फुल भरलेला स्टॉक आहे.
अजून कमी आहे संदीप भाऊ, अजून भरपूर स्टॉक येणार आहे.
ही जागा भरणार आहे तुम्ही सगळं आहे ना, पूर्ण पट्टा.
पूर्ण हे पट्टा.
तर 2 एकरमध्ये अनवर भाऊचं शोरूम आहे मित्रांनो. हे सगळं काही फुल भरणार आहे. टोटल जे दिसतंय ना, हे सगळं जो स्पेस आहे तो पूर्ण गरीब.
सगळा पेस हे गरिबीसाठी फक्त संदीप भाऊ. हे इतका बेस घेतला मी, इतका खर्च केला, कोण गेला हे गरिबीसाठी.
तर अनवर भाऊ, मी काय म्हणतोय, आपला एक वेळ ॲड्रेस शेअर करा.
की आपला हे जे ना औरंगाबाद संभाजीनगरमध्ये नगर रोड, वालोदच्या पुढे 1 किलोमीटरवर नगर रोडवर, हां, नगर पुणे हायवे, अपना वाहन बाजार राईट साईडला.
नगर पुणे हायवे,
येत्या वेळेस औरंगाबादकडून और नगरकडून आले तो लेफ्ट साईडला आहे.
लेफ्ट साईडला ते समोरच बोर्ड सुद्धा लावलेलं आहे.
समोर बोर्ड लावलेलं आहे सगळं. लोकेशन अगर नाही माहिती पडला तर मी लोकेशन टाकान, फोन करायचा और बलजबरी फोन लावून सतवायचं नाही.
परेशान करू नका. आणि मित्रांनो, परत एक तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही ज्या वेळेस येणार आहे तर व्हिडिओ तुम्ही कधी कधी महिनाभरानं पाहता, 15 दिवसानं पाहता, दिलेला जो नंबर आहे त्याच्यावर एक वेळेस कन्फर्म करा फोन करून की अनवर भाऊ आम्ही येतोय, ही गाडी उपलब्ध आहे का.